तर युपी बिहारमधून महाराष्ट्रात येणाऱ्या परप्रांतीयांना तिकडेच मराठी शिकवावी अशी मागणी मनसेनं केली आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसावर हिंदी सक्ती लागण्यापेक्षा परप्रांतीयांना मराठी शिकवण्यासाठी शाळा सुरू करण्याची मागणी मनसेनं केली आहे.
युपी बिहारच्या शाळांमध्ये मराठी शिकवा, हिंदी सक्तीवर मनसेचा सरकारला सल्ला. महाराष्ट्रात येणाऱ्यांना मराठी शिकवणार का? महाराष्ट्रातल्या मराठी शाळांमध्ये हिंदी सक्तीवरून मनसे आक्रमक झालीय. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना हिंदी का शिकावी असा सवाल मनसैनिक विचारू लागलेत. महाराष्ट्रात मराठी भाषेशिवाय इतर कोणत्याही भाषेची इथल्या माणसावर सक्ती नको अशी भूमिका मनसेनं घेतलीय. उलट ज्यांना नोकरी धंद्यासाठी महाराष्ट्रात यायचं आहे त्यांच्यासाठी युपी बिहार सरकारनं तिथल्या शाळांमध्ये मराठी शिकवावी असा सल्ला मनसेनं दिलाय.
काल महाराष्ट्र सरकारने जे परिपत्रक काढलं, लहान मुलांना हिंदी भाषेची जी सक्ती केलेली आहे त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. लहान मुलांना हिंदी भाषा सक्ती करण्यापेक्षा महाराष्ट्रात जे परप्रांतीय लोंढे कामधंद्यासाठी इथं येत आहेत त्यांनी मराठी भाषा शिकवूनच इथं पाठवावे, ही मी राज्य सरकारकडे मागणी करतो.
सरकारनं मराठी मुलांना हिंदी सक्ती करण्याऐवजी परप्रांतीयांना मराठी सक्ती केली पाहिजे अशी आग्रही मागणी मनसेनं केली आहे. सरकारनं परप्रांतीयांना मराठी शिकवण्यासाठी शाळा काढाव्यात अशी मागणीही मनसेनं केली आहे.
जर का ही जर अशाच पद्धतीची सक्ती करायची असेल तर जे लोंढे बाहेरून येत आहेत किमान त्या लोंढ्यांना मराठी तरी शिकवा, अशा पद्धतीचं वातावरण तरी सरकारने निर्माण करायला पाहिजे होतं. मराठी भाषा ही पूर्ण टोकाची करणं गरजेचं होतं. भाषावार प्रांतरचना झालेली आहे आणि म्हणून मराठी शिकवायची सक्ती जे परप्रांतीय येत आहेत, जे परप्रांतीय काम करतायत त्यांना मात्र शिकवायची मराठी सक्ती दिली जात नाही, पण हिंदी मात्र जबरदस्ती लादल्या जाते.
महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. इथल्या व्यवहाराची भाषा ही मराठीच राहिली पाहिजे. भविष्यात महाराष्ट्रात हिंदीकरण करण्यासाठी शाळेमधून विद्यार्थ्यांवर हिंदी सक्ती लादण्याचा कोणाचा डाव नाही ना, असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.